नमस्कार, माझे नाव BhaktiVaibhavBarkade. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंब नंबर एक. मी आता चौथी शिकते. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. अरे अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचे दान दिले. अरे अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचे दान दिले. मानावे किती तुमचे उपकार साहेब, तुम्ही आम्हाला संविधान दिले. मानावे किती तुमचे उपकार साहेब, तुम्ही आम्हाला संविधान दिले. ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी, ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी तुम्ही वेचले आयुष्य सामान्याच्या सुखासाठी, तुम्ही वेचले आयुष्य सामान्याच्या सुखासाठी. आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही. आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही. अशा महामानवाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी असे होते. भीमा आता हळूहळू मोठा होऊ लागला. त्यांच्या आईला पानवट्यावर कोणी पाणी भरून देत नव्हते. कपड्याच्या दुकानात गेले तरी दुकानदार लांबूनच कपडे दाखवत होता. केस कापणारा न्हावी त्यांचे केस कापत नव्हता, त्यांचे केस त्यांच्या बहिणीलाच कापावी लागत होती. हा समाजातील अन्याय अत्याचार भीमाच्या लक्षात येऊ लागला. पुढे भीमा शाळेत जाऊ लागला. शाळेतही त्यांना वर्गाच्या बाहेर बसवले जात असत. एके दिवशी इंग्रज अधिकारी इन्स्पेक्शनसाठी शाळेत आले तेव्हा त्यांनी मुलांना प्रश्न विचारायला सुरुवात केली, पण कोणत्याच मुलाला प्रश्नाचे उत्तरे आले नाही. सर्व प्रश्नांची उत्तरे ही भीमाने दिली. इंग्रज अधिकारी म्हणाले की मी तुला एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तू मला दे. इंग्रज अधिकाऱ्यांनी प्रश्न विचारला की पृथ्वीपासून सर्वात लांबचा ग्रह कोणता? त्यावर भीमा म्हणाला, साहेब मला पृथ्वीपासून सर्वात लांबचा ग्रह माहित नाही, पण मला असे वाटते की माझ्यापासून सर्वात लांबचा ग्रह वर्गातील कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ आहे. कारण की त्या काळी बाबासाहेबांना त्या पाण्याच्या माठाला हात लावण्याची परवानगी नव्हती. पण त्याच हाताने बाबासाहेबांनी पुढे आपल्या भारताचे संविधान लिहिले. पुढे ते बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेला गेले. अमेरिकेमध्ये त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतले. त्यांनी अनेक सत्याग्रह केले. चौदार तळ्याचा सत्याग्रह, नाशिकमधील काळाराम मंदिरात दीनदलितांना प्रवेश दिला, बहिष्कृत भारत, जनता, समता इत्यादी वृत्तपत्रे त्यांनी सुरू केली. भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारताची राज्यघटना कोण लिहिणार हा प्रश्न उभा राहिला. तेव्हा बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आपल्या भारताची राज्यघटना लिहिली व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ती राज्यघटना पूर्ण झाली. म्हणून मला म्हणायचं वाटते की आज स्वातंत्र्य जगतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही. आज स्वातंत्र्य जगतो आम्ही, बाबासाहेबांना स्मरतो आम्ही. जरी भाषा वेगळी असल्या तरी एकता कायम आहे. जरी भाषा वेगळी असल्या तरी एकता कायम आहे. तुम्ही दिलेल्या संविधानात समानतेचा नियम आहे. तुम्ही दिलेल्या संविधानात समानतेचा नियम आहे. डॉक्टर बाबासाहेबांचा विरोध विषमतेला व अन्यायाला होता, कोणत्या जाती धर्माला नव्हता. ते जाती धर्मातील विषमता नष्ट करून समानता प्रस्थापित करणारे एक महान नेते होते. बाबासाहेब सतत म्हणत, आपल्याकडे जर दोन रुपये असतील तर एका रुपयाची भाकर घ्या आणि एका रुपयाचे पुस्तक घ्या. भाकर आपल्याला जगवेल आणि पुस्तक आपल्याला कसे जगायचे ते शिकवेल. फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण होय. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा रामजींचा लेक भीमा हा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा रामजींचा लेक भीमा हा लाखात नव्हे तर जगात एक होता. असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु भारताच्या संपूर्ण स्त्रियांच्या प्रगतीमागे एका महापुरुषाचा हात आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक सामाजिक कार्य केली. अस्पृश्यता निर्मूलन, दलित बौद्ध चळवळ, कामगार हक्क, संविधानिक सुधारणा, सामाजिक समता आणि समानता, महिलांना व पुरुषांना समान हक्क, स्त्रियांना वारसा हक्क, मुलींना शिक्षणाचा अधिकार इत्यादी. डॉक्टर बाबासाहेबांनी केलेली सामाजिक कार्य आजही समाजासाठी प्रेरणादायी आहेत. शेवटी त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायाभूमीला, जातीपातीत विखुरलेल्या या मायाभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.